नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या YouTube channel successful future begins. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक चहावाल्याचा मुलगा कसा आयएएस अधिकारी बनला याची संपूर्ण स्टोरी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा भारतात सर्वात कठीण परीक्षा मानली जाते. ही परीक्षा दरवर्षी लाखो उमेदवार देतात आणि मोजके उमेदवार ही परीक्षा पास करतात. यू पी एस सीचे तीन टप्पे आहे. आधी प्रिलिम्स, नंतर मेन्स आणि शेवट मुलाखत. अनेक जण वर्षानुवर्ष कोचिंग घेऊनही हे परीक्षा पास करू शकत नाही. ही परीक्षा पास करण्याचे मात्र दोन मार्ग आहे मित्रांनो, कठोर परिश्रम आणि दृढ निश्चय. हे दोन मार्ग पार करून हिमांशू गुप्ता आयएएस अधिकारी बनले. पण हिमांशू गुप्तासाठी त्यांचा हा प्रवास सोपा नाही. दररोज शाळेत जाण्यासाठी सत्तर किलोमीटरचा प्रवास आणि वडिलांबरोबर चहा विकण्यापासून तर आज आयएएस अधिकारीपर्यंतचा प्रवास थक्क करणारा आहे. हिमांशू गुप्ता यांचा हा प्रवास आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. दोन हजार वीसमध्ये उत्तराखंडचे हिमांशू गुप्ता आयएएस अधिकारी बनले. त्यांची यू पी एस सीमध्ये अखिल भारतीय एकशे एकोणचाळीसवी रँक आली. मात्र यासाठी त्यांना प्रचंड मेहनत घ्यावी लागली मित्रांनो. दररोज शाळेत जाण्याकरिता सत्तर किलोमीटरचा प्रवास आणि यू पी एस सी pass करून आयएएस अधिकारी बनणारे हिमांशू गुप्ता यांचे वडील रोजंदारी करायचे आणि जास्त पैसा कमवण्यासाठी चहासुद्धा विकायचे मित्रांनो. आणि इतकेच नव्हे तर वडिलांना मदत व्हावी म्हणून हिमांशू गुप्तासुद्धा चहा विकत होते मित्रांनो. हिमांशू गुप्ता यांनी स्वतःच्या बळावर, स्वतःच्या मेहनतीमुळे यू पी एस सीची परीक्षा पास केली आणि हिमांशू गुप्ता यांच्या जीवनातून आपल्याला कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरीही स्वतःमध्ये जिद्द आणि चिकाटी असल्यावर आपण कोणतीही परीक्षा, जगातील जगातील कोणतंही संकट जे आपल्यावर आलेलं असतं त्याला आपण सामोरे जाऊ शकतो. हिमांशू गुप्ता यांनी सुरुवातीला कुठल्याही प्रकारची कोचिंग क्लास लावली नव्हती. त्यांना यू पी एस सीच्या पहिल्या प्रयत्नात अपयश आले, पण ते हारले नाही, त्यांनी जिद्द सोडली नाही, त्यांनी पुन्हा दुप्पट मेहनतीने तीनदा यू पी एस सीची परीक्षा दिली. मित्रांनो, एक नाही, दोन नाही, तीनदा यू पी एस सीची परीक्षा दिली. हिमांशू गुप्तांनी दोन हजार अठरामध्ये पहिल्यांदा यू पी एस सीची परीक्षा दिली, तेव्हा त्यांची निवड भारतीय रेल्वे वाहतूक सेवेसाठी झाली. मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी दुसऱ्यांदा यू पी एस सीची परीक्षा दिली, त्यामध्ये पण त्यांची निवड भारतीय पोलीस सेवेसाठी झाली, पण त्यांना बनायचं होतं I S. दोन हजार वीसमध्ये शेवटी मित्रांनो भारतीय प्रशासकीय सेवेसाठी हिमांशू गुप्ता यांची निवड झाली. एक चहावाल्याचा मुलगा I S अधिकारी बनला. इतिहास घडलं मित्रांनो, इतिहास. काही लोक म्हणतात की गरीब गरिबाची मुलं जास्तीत जास्त चपराशी बनू शकतात, पण हिमांशू गुप्ता यांनी दाखवून दिलं की एक चहावाल्याचा मुलगा सुद्धा I S अधिकारी बनू शकतो. अनेक जण म्हणतात की गरीब मुलं यू पी एस सीची परीक्षा देऊ नाही शकत. त्या सर्व लोकांना मी सांगू इच्छितो, हिमांशू गुप्ताकडे बघा, तुम्हाला तुमचं भविष्य एक I S अधिकारीच्या रूपात दिसायला लागेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आम्ही नेहमी बनवत राहू. व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.